नवरात्रोत्सवानिमित्त वाघोलीमध्ये पाच आणि सहा ऑक्टोबर रोजी दोन दिवस रास दांडिया महोत्सवाचे आयोजन अभिषेक लॉन्स येथे तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीने करण्यात आले होते. या या महोत्सवास वाघोलीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अबालवृद्ध, तरुण तरुणी, छोटे बालगोपाळ सारेच या महोत्सवात उत्साहात सहभागी झाले होते. अभिनेत्री भार्गवी चिरमुले व अभिनेत्री जिया शंकरच्या उपस्थितीने तरुणाईच्या जल्लोषात आणखीनच भर घातली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महायुती सरकारने यंदाही निर्बंध वातावरण नवरात्रोत्सव असल्याने भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सरिका पवार यांच्या मुख्य आयोजनातून वाघोलीतील सर्वात लोकप्रिय असलेल्या या रास दांडिया महोत्सवाचे हे सहावे वर्ष होते.
सालाबादप्रमाणे आमचं हे सहावं वर्ष आहे. वाघोलीमध्ये सर्वात प्रथम तेजस्विनी सामाजिक संस्थेने दांडिया महोत्सवाला सुरुवात केली आहे. दरवर्षी दरवर्षीच्या मानाने ह्या वर्षी मोठा प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे, जेणेकरून ह्या वर्षी आमच्याकडे पंचवीस ग्रुपने रजिस्ट्रेशन केले होते आणि तुम्ही पाहताय गर्दी ही दहा हजार प्लस लोकांची झालेली आहे. तर म्हणजे मी म्हणेल की वाघोलीत आणि ग्रामीण भागामध्ये आम्ही हे तेजस्विनी सामाजिक संस्था ही नेहमीच नवीन नवीन उपक्रम करत राहते, जेणे जसे दांडिया महोत्सव असतील, मंगळागौर असेल, बाकी हळदी कुंकवाचे समारंभ असतील, तर हे सर्व आमचे कार्यक्रम यशस्वी होतात हे लोकांच्या पाठिंब्यामुळे. जनतेचा आशीर्वाद आमच्यावर असेच राहावं.
अभिनेत्री व नृत्यांगना भार्गवी चिरमुले व वेड चित्रपट फेम जिया शंकर यांनी सर्वांशी संवाद साधत सेल्फी घेत सर्वांचेच मने जिंकली. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार भरत शेठ गोगावले, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख माजी महापौर मीनाक्षी शिंदे, कामगार नेते इरफान सय्यद, पुणे सह संपर्क प्रमुख अजय भोसले, सुदर्शना त्रिगुणाईत, सुरेखा पाटील, मावळ जिल्हा प्रमुख शैला पाचपुते, शिरूर जिल्हा प्रमुख मनीषा परांदे, ॲडव्होकेट रोहिणी पवार, सतीश म्हस्के, उद्योजक राम माने, सारिका घाटे, अर्चना महिवाल, मंदाकिनी पाटील, महेश झगडे, कृपा तमंग यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रास दांडियामध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांमधून मोठ्या गटात प्रथम स्थानावर रासलीला ग्रुप, दुसऱ्या क्रमांकावर मनीषा ग्रुप, तिसऱ्या क्रमांकावर राधाराणी ग्रुप, छोट्या वयोगटात गरबा लवर्स पहिल्या स्थानावर, लिटल स्टार दुसऱ्या तर तिसऱ्या क्रमांकावर D S S little champ राहिले. बेस्ट कपल बनण्याचा मान मनोहर आणि महालक्ष्मी यांना मिळाला, तर मोठ्या गटात उत्तम वेशभूषेसाठी संदीप आणि रोहित यांची निवड झाली. छोट्या गटात दुर्वा जोशी हिला वेशभूषेतील सन्मान मिळाला.
Thank you so much मला इथे बोलवण्यासाठी, स्पेशली तेजस्विनी सामाजिक संस्था आणि रामभाऊ दाभाडे प्रतिष्ठान. Thank you so much मला इथे बोलवण्यासाठी. अ, पुणे स्पेशली माझ्या माझ्यासाठी खूप स्पेशल आहे पुणे आणि अ, दर फेस्टिवलला मी पुण्यातच असते I think आता. तर मला तसं वाटतंय इथे आता परमनंटली शिफ्ट व्हावंच लागतं. पण thank you so much एवढा माझं वॉर्म welcome करण्यासाठी. तुम्ही सगळे खूप छान दिसताय, सगळे सगळे खूप छान दिसताय, स्पेशली मुली. हा, मी मुलींच्या टुवर्ड्स थोडीशी बायस. किती सुंदर दिसताय सगळीजण आणि ते जे गेटअप आहे तिथे खूप सुंदर आहे. वाव, एन्जॉय करा सगळ्यांनी रात्र. Thank you मला इथे बोलवण्यासाठी. मला खूप बरं वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून.
तेजस्विनी सामाजिक संस्था आणि रामभाऊ दाभाडे प्रतिष्ठान आयोजित गेले सहा वर्ष सातत्याने इथे नवरात्र उत्सव साजरा होतोय. खरं तर पुणेकरांना मला असं वाटतं मोठा उत्साह इथे आणि चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन सारिकाताईंच्या वतीने इथे होते आणि आज पहिल्यांदा या कार्यक्रमासाठी येण्याचं भाग्य मला लाभलं. खरं तर त्यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी आवर्जून बोलवलं आणि मला असं वाटतं या नवरात्रीमध्ये नवशक्तीचा जागर होतो आणि ते खऱ्या अर्थाने या इथे मला बघायला मिळतोय. आणि गेली अडीच वर्ष महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं राज्य आलेलं आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांचं एकनाथ शिंदेचं, आणि खऱ्या अर्थाने नवशक्तींना जो मान सन्मान दिला पाहिजे, महिलेला जो मान सन्मान दिला पाहिजे, या अडीच वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळालेला आहे. खऱ्या ह्याच्याने मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांचे पण आपण मनापासून आभार मानले पाहिजे. आणि खूप सुंदर असा कार्यक्रम आहे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण जेवढा वेळ आम्ही बोलू तेवढा वेळ तुमचा डान्स थांबवला जाईल, पण म्हणून मी तुम्हाला अजून मनमुराद नाचायचं आहे, म्हणून मी इथेच थांबते आणि परत एकदा आयोजकांचे मनापासून आभार मानते आणि इथेच थांबते. जय जय महाराष्ट्र.